बातमी क्रिकेट विश्वातील. ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या चौथ्या कसोटीपूर्वी भारतीय संघात मोठा बदल. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात चौथा कसोटी सामना मेलबर्नच्या एमसीजी मैदानावर खेळला जाणार आहे. सव्वीस डिसेंबरपासून या सामन्याला सुरुवात होणार आहे. त्या अगोदर भारतीय संघात बदल पाहायला मिळाला आहे. तिसऱ्या कसोटीनंतर आर अश्विनने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली. बीसीसीआयने त्याच्या जागी एका युवा गोलंदाजाला पाठवण्याचा निर्णय घेतला आहे. मुंबईचा ऑफ स्पिनर तनुष कोटियानला ऑस्ट्रेलिया दौऱ्यासाठी संधी दिली आहे. त्यामुळे विजय हजारे ट्रॉफीतून तनुष थेट दोन कसोटी सामन्यांसाठी ऑस्ट्रेलियाला रवाना होणार आहे. तनुष कोटियान अश्विनसारखाच ऑफ स्पिनर आहे. तसेच तळाशी येऊन फलंदाजी करण्यासाठी तो ओळखला जातो. अलीकडेच ऑस्ट्रेलिया संघाविरुद्ध कसोटी मालिकेत खेळला होता. त्यामुळे ऑस्ट्रेलिया दौऱ्यावर त्याला उरलेल्या दोन सामन्यात संधी मिळते का, ते पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी.